रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पोट आत घेऊन सगळी बाहेर काढा ना. आर्मीत जायचं आपल्याला. घोषणा देऊ का? भारत माता की जय, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, वंदे मातरम, वंदे मातरम.
बाईक कसं कसं नॉर्मल खाली धरा.
थांब थांब.
आहे ते प्रशांत दादाचा आहे. प्रशांत.
भारत माता की जय, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की आवाज.
देऊ का? भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद, जय हिंद, जय हिंद,
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान. रामकृष्ण हरी. आज भारत पाकिस्तानचं जे युद्ध सुरू आहे याचं प्रमुख कारण हे पाकिस्तानच आहे. असं असताना आज देशासाठी लढण्याची एक जिद्द आमच्या मनात आहे. म्हणजे आमच्या भारतमातेवर कुणी आक्रमण करतंय आणि आम्ही ते गप पाहावं एवढं आम्ही शंड नाही. आमची आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना विनंती आहे की आपण आम्हाला आर्मी जॉईंट व्हायची परमिशन द्यावी. म्हणजे आम्ही आमच्या देशाचा प्रमुख शत्रू म्हणजे जो पाकिस्तान आहे याच्या छातीत चार गोळ्या उतरवायची आमची इच्छा आहे. आमची आमच्या आईसाठी काहीतरी करायची, जगायची आणि मरायची इच्छा आहे. आम्हाला भारताच्या आर्मीमध्ये जॉईंट होण्यासाठी आज आम्ही आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे विनंती करत आहोत की आम्हाला भारतीय आर्मीत जॉईंट होऊन देशसेवा करण्याची, या महायुद्धामध्ये सहभाग घेण्याची संधी मिळावी.
तुम्ही जे पत्र लिहिलं या पत्रामध्ये नेमकं काय मजकूर आहे आणि काय मागणी पंतप्रधान मोदींकडे तुम्ही करणार आहे?
आजच्या पत्रामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझं देशावर माझं खूप प्रेम आहे. या ब्रीदवाक्याप्रमाणे आम्ही आज देशावर जे आलेलं संकट आहे या संकटाला समोर जाण्यासाठी इंडियन आर्मी तर सक्षम आहेच, पण आज देशाचा एक नागरिक, एक युवक म्हणून आम्ही देखील आर्मी जॉईंट होऊन आपल्या देशाचा शत्रू त्याच्या छाताडात चार गोळ्या उतरवायची हिंमत आम्ही ठेवतो आणि ती संधी आम्हाला देशाच्या पंतप्रधानांनी म्हणजे आपले सेनापती यांनी द्यावी अशी आमची विनंती आहे. अशी आम्ही मागणी आमच्या पत्रामार्फत पंतप्रधानांना केलेली आहे.